जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे आनंद ऋषींच्या पुण्यस्मृतीनिमित्त मोफत बालरोग तपासणी शिबिर घेण्यात आलं. पत्रालालजी तुळसाबाईजी केशरमलजी बोगावत स्मृतिप्रित्यर्थ बोगावत परिवाराने या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिर उद्घाटन प्रसंगी परेश बोगावत, संतोष बोगावत, सुनील बोगावत, अरुणा बोगावत, प्रणय बोगावत, सुजाता बोगावत, पूजा बोगावत, पंकज गांधी, प्रकाश गांधी, संतोष बोथरा, माणकचंद कटारिया, सतीश लोढा, सुभाष मुणोत, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ डॉक्टर रुपेश शिकची, डॉक्टर सोनाली कंसे, डॉक्टर वैभवी वंजारे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी बोगावत परिवारानं नेहमीच हॉस्पिटलच्या सेवाकार्यात योगदान दिल्याचं सांगितलं. मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलमधील सेवाभावाचा गौरव केला. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रुपेश सिकची यांनी बालरोग विभागाची माहिती दिली.
परिवाराचे हार्दिक अभिनंदन की त्यांनी हे शिबिर आयोजन करण्याचे भार उचलला आणि आम्हाला रुग्णसेवे करण्याकरिता प्रोत्साहन दिले. थोडीशी माहिती मी आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या बालरोग विभाग व बालरोग शल्यचिकित्सा विभागाबद्दल बोलणार आहे. आपल्याकडं फुल फ्लेज्ड असं पीडियाट्रिक वॉर्ड आहे, ठीक आहे. आणि आपल्याकडं लहान नवजात बालकांसाठी लागणारं अत्यावश्यक सुविधा निओनेटल ICU असं सुसज्ज निओनेटल ICU आहे. इथं सगळे लहान जे नवजात बालक असतात त्यांची आपण काळजी घेतो व विविध आजारांशी लढण्यासाठी व त्यापासून बरे होण्यासाठी आपण त्यांची पूर्ण रुग्णसेवा करतो. तसेच आपल्याकडं विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया आपण कायम करत असतो. त्यात जन्म झालेल्या बालकापासून ते 18 वर्षापर्यंतच्या सर्व मुलांची सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आपल्याकडं करण्यात येते. त्या शस्त्रक्रिया ओपन पद्धतीने तसेच जी एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी लॅप्रोस्कोपिक सर्जरीसुद्धा आपल्याकडं एकदम सकुशलतेने होते. तसेच सर्व पेशंट, सर्व जातीय, सर्व धर्मीय व सर्व पेशंट्ससाठी हे आनंदऋषीजी हॉस्पिटल आहे. मग तो गरीब असो किंवा तो आर्थिकरित्या मजबूत असो, या सर्व घटकांसाठी आपलं हॉस्पिटल आहे. ते काही फक्त अमिरांसाठी का गरिबांसाठी असं नाही. सगळे घटक येतात, सगळे प्रकारचे पेशंट येतात, सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत. महात्मा ज्योतिबा फुले पासून योजनेपासून ते सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत व सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया आपण करतो. तर माझी हीच विनंती आहे सगळ्यांना की या कॅम्पचा आणि आनंदऋषी हॉस्पिटलचा योजनेचा व सगळ्या सुविधांचा त्यांनी लाभ घ्यावा व या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद. धन्यवाद.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार सतीश लोढा यांनी मानले. या बालरोग शिबिरात 111 बालकांची तपासणी करण्यात आली.
आपण जवळजवळ आपले 28 बालरोग बेड आहे, ज्याला एक लहान मुलांचं काचेचं घर म्हणतात, काचेचा, तर ते आपल्या जवळजवळ 28 आहेत. आणि आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या स्थापनेपासून आपण बालरोगमध्ये काम केलेलं आहे. यामध्ये वेगवेगळ्या लसी त्या अतिशय माफक दरात आपण पहिल्या दिवसांपासून केलेल्या आहेत, तर ज्या जवळजवळ 50% किंवा 40% त्यांची कॉस्टमध्ये आपण त्या लसी सर्व उपस्थित केलेल्या आहेत. आणि त्यामधील लसींचे वेगवेगळे प्रकार असतात, पेनलेस किंवा पेन रहित अशा तेही सर्व आपण इथे उपलब्ध केलेले आहेत. म्हणजे कोणतीही लहान मुलांची लस आपल्याकडे अवेलेबल नाही असं कोणतंही लसी आपल्याकडे नाही. तसेच लहान मुलांसाठी आपले जे दोन्ही तज्ञ डॉक्टर तसेच पिडियाट्रिक सर्जन हेही अद्ययावत उपचार आपल्याकडे इथे उपलब्ध आहेत. आजच्या या कॅम्पला आलेल्या सर्व रुग्णांचं मी सहर्ष स्वागत करतो. आज या कॅम्पला त्यांचं प्रायोजकत्व लाभलेलं श्री पन्नालालजी आणि स्वर्गीय तुळसाबाई पन्नालालजी बोगावत, स्वर्गीय केशरमलजी बोगावत या परिवाराचाही मी धन्यवाद देतो. दरवर्षी मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने हे संपूर्ण परिवार आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या या सेवा सुसेवामध्ये उपलब्ध असतात आणि त्यांच्या जी सामाजिक जाणीव या परिवारांनी ठेवल्यामुळेच असं हे न भूतो न भविष्यती कार्य आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये होत असतं. आज या मेडिकल कॅम्पला आलेल्या सर्व तज्ञ doctor, doctor Shreyas, doctor Rupesh Sikshi, doctor Vaibhavi Vanjara आणि डॉक्टर सोनाली कनसे यांनाही खूप साऱ्या शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून आजच्या या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने खूप सारी सेवा व्हावी. आणि आज अरुणाताई बोगावत, प्रणय बोगावत, परेश बोगावत, सुजाता बोगावत, पूजाताई बोगावत आणि गांधी परिवार या सर्वांनाही धन्यवाद देतो. आणि पुढील प्रस्ताव.
शुभेच्छा देत आहे. आणि आम्हाला जो हॉस्पिटलच्या सेवेसाठी जे खारीचा वाटा भेटतोय त्यामुळे मी खूप आनंदित आहे. असाच आम्हाला थोडा सेवेसाठी आम्हाला हे भेटावे, संधी भेटावी, हीच देवा अनंत ऋषी गुरुदेवाला आम्हाला चरणी त्यांची प्रार्थना करते. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर सोनाली ईश्वर कनसे, आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये गेल्या 5 वर्षापासून इथे कार्यरत आहे. इथे पिडियाट्रिक डिपार्टमेंट आणि निओनेटल ICU म्हणजे काचेची पेटी हे डिपार्टमेंट मी चालवते. आणि आपल्या इथे कमी वजनाच्या कमी दिवसांच्या मुलांची खूप व्यवस्थित पद्धतीने इथे ट्रीटमेंट होते.
जर मुलगी असेल तर तिला प्राधान्य आहे आणि 20 ते 25% बिलामध्ये सूट आहे. आपल्या इथे सगळ्या योजना आहेत. MJPJY योजनेमध्ये भरपूर मुलांचं इथे फ्री ट्रीटमेंट होतं आणि पिडियाट्रिक वॉर्डसुद्धा आहे. पिडियाट्रिक वॉर्डमध्ये जनरल पिडियाट्रिक्सचे जे काही केसेस आहेत ते सगळे आपण इथे मॅनेज करतो. दुसरी गोष्ट, आपल्या इथे डॉक्टर रुपेश सिकची सर आहेत, ते सगळं जे शस्त्रक्रिया आहेत लहान मुलांच्या त्या सगळ्या करतात आणि इथे लसीकरणसुद्धा होतं. लसीकरण पण मोफत दरामध्ये होतं इथे आणि सगळे लस आपल्याकडे इथे अवेलेबल आहेत.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.